उमेदवाराला ओळखीची गरज नाहीये किंवा ओळख सांगायची गरज नाहीये बोलण्यापूर्वी हा जो जनलोट या ठिकाणी जमलाय माझ्या विठ्ठलाच्या नावावरती हा जो जनलोट जमलेला आहे हा साक्षी देत आहे या उमेदवाराला ओळख सांगायची गरज नाहीये छत्रपती शिवाजी महाराज छत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज शाहू फुले आंबेडकर साठे होळकर सावरकर या सर्वांच्या शौर्याला विचाराला मानवंदना देतो मला मी एका तासाच्या बॅटिंगची तयारी करून आलो होतो पण वॉर्मअप करून मला कदाचित परत जावं लागेल असं दिसतंय कारण साहेब जवळच आलेले आहेत मी तुम्हाला सर्वांना ह्या ठिकाणी एकच गोष्ट सांगायला आलो आहे की डोळे बंद करून स्मरण करा आपले स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ वांजे यांची ज्या पद्धतीची कार्यपद्धती होती तशा पद्धतीची कार्यपद्धती दाखवणारा उमेदवार आजपर्यंत जर एका डोकवाच पाहिला असेल तर हा मीरेश वांजळे बिना आणि मी संपूर्ण संपूर्ण मतदारसंघात फिरेल आपण सर्वांना मी फारसं काही बोलणार नाही माझं आपण सर्वांना इतकंच सांगणं आहे की मी आज सकाळी बसून, मला सातत्याने भाऊंची आठवत होते मी जेव्हा स्टेजवरती चढून या ठिकाणी आलो हा जेव्हा मी जर सागर माझ्यासाठी जमलेला पाहिला तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की माझ्या विठ्ठलाने किती पुण्य कमवून ठेवले माझ्यासाठी लोक आपल्या पोराबाळांसाठी प्रॉपर्टी सोडतात संपत्ती सोडतात पैसा सोडतात माझ्या विठ्ठलाने माझ्यासाठी ही सोन्यासारखी लंका या ठिकाणी अजन माणसांच्या रूपात या ठिकाणी सोडलेली आहे माझं जे विजन आहे माझं जे ध्येय आहे त्याच्याबद्दल मी सातत्याने आजपर्यंत बोलत आलेलो आहे तुम्ही माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओज बघा तुम्ही माझी गुगलवरती रिसर्च करा जेव्हा आपण एखाद्या वेळी मेडिकलमध्ये आजारी असताना वेन वी गो टू सम मेडिकल स्टोअर अँड वी बाय सम सॉर्ट ऑफ सप्लिमेंट्स त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस चाचपळून त्या ठिकाणी एक्सपायरी डेट चेक करता तर मला तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे माझ्या ज्या माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत माझ्या नवऱ्याची बायको ह्याचे जुन जुने एपिसोड तुम्ही ज्या ज्या आनंदाने बघता थोडासा अर्धा तास वेळ काढून तुमचा प्रत्येक जो उमेदवार मी तुम्हाला कदापि म्हणणार नाही की तुम्हाला तुम्ही मला मत द्या माझं तुम्हाला इतकंच सांगणं आहे की तुमच्या सर्व उमेदवारांची तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती असली पाहिजे त्यांच्या कार्यपद्धतीची तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती असली पाहिजे त्यांचं ज्या पद्धतीचं काम आजपर्यंत आलं आहे त्यांनी इतिहासात काय चळवळ केलेली आहे त्यांनी कशा पद्धतीचं काम केलेलं आहे ह्या सर्व गोष्टींना अनुसरून तुम्ही सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला एकच गोष्ट डोक्यात ठेवायची आहे की जे स्वप्न आपल्या स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ यांच्या जाण्याने अधुरं राहिलेले आहे ते स्वप्न पूर्तीकडे नेणारा हा एकच तो छावा आहे आणि तो छावा तुम्हाला सर्वांच्या आशीर्वादाने येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या तेवीस तारखेला जो आपला विजयाचा शंखनाद असणार आहे त्या मोठ्या शंकनादात त्या मोठ्या शंकनादात शंकना हा तुमचा छावा त्या ठिकाणी तुमचे सर्व प्रश्न मांडण्यासारखी मांडण्यासाठी तत्पर आहे इतकंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो आपल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघासाठी जे आपलं विजन आहे ते बरंचसं मोठं आहे ते जर मला मांडायचं झालं तर कदाचित आपली अख्खी रात्र जाईल तुम्हाला माझी वाणी अशीच गोड लागत राहील पण माझं बोलणं काय संपणार नाही तुम्ही ऐकून थकून जासाल पण मी बोलून थकणार नाही इतकं ब्रॉड विजन आपण या ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत पुढच्या पंचवीस वर्षाची तयारी आपण या ठिकाणी करून चाललेलो आहोत आपला जो रोडमॅप आहे जी ब्लूप्रिंट आहे ती अशा पद्धतीने आहे की सर्वां से मनात जपले जाग मागे आपण आतुरतेने वाट पाहत होतो तेच आपले मराठी हृदय शर्मा सम्राट हिंदू जननायक जनना माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे साहेब मी चार ओव्या या ठिकाणी तुमच्यासाठी लिहिलेल्या आहेत प्लीज अलाव मी टू प्रेझेंट दॅट बिफोर आय कनक्लूड ज्यांनी राखली मराठी माणसाची आणि मराठी माणसाच्या अस्मितेची लाज जे उतरवतात गनिमाचा माज ज्यांच्यामुळे जिवंत आहे हिंदुत्वाचा साज ज्यांच्यामुळे मराठी माणसाच्या डोक्यावर आहे ताज असे आपण सर्वांचे ठाकरे राज साहेब ठाकरे राज साहेब ठाकरे राज इतक बोलून मी या ठिकाणी थांबतो आपण सर्वांना एकच विनंती करतो राजसाहेब या ठिकाणी वडीलधाऱ्याप्रमाणे माझ्या बोलण्याकडे चोकरीत्या लक्ष देत आहेत मी आपण सर्वांना इतकंच सांगू इच्छितो मला बॅटिंग करायला पुरेसा वेळ या ठिकाणी मिळालेला नसता साहेब आलेले असताना साहेबांचा वेळ फार मौल्यवान आहे या सगळ्या गोष्टी लक्ष घेतात आम्ही आपण सर्वांना एकच सांगू इच्छितो येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांना काय करायचं आहे आपल्या श्रावण बाळाच्या आठवणीत काय करायचं आहे आपल्या स्वर्गीय सोनी रामदा रमेश भवनजाईंच्या आठवणीत काय करायचं आहे दोन हजार नऊ प्रमाणे जास्तीत जास्त मताधिक्याने रेल्वे इंजिनचं चिन्ह झुकझुक करत मुंबईपर्यंत पोचवायचं आहे आणि महाराष्ट्रातील माझे सर्व जे महाराष्ट्र सैनिक उमेदवार या ठिकाणी उभे असतील त्यांना सर्वांना चांगल्या चांगल्या पद्धतीने चांगल्या विजय घोषाने आपण सर्वांना मुंबईला पाठवायचं आहे विधानसभेत पाठवायचं आहे आपल्या सेवेची संधी आम्हाला सर्वांना द्यायची आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम जय हिंदू राष्ट्र